तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत रंगोत्सव तरुणाईचा रंगाच्या उधळणीत डॉल्बीचा ठेका. निपाणी शहरात काल बुधवारी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली गेली. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत रंगोत्सवाचा आनंद लुटण्याच्या सूचना पालिका व पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आल्या होत्या. निपाणी शहरातील सर्व गल्लीबोळात बालचमूंसह तरुण तरुणी, पुरुष, महिला रंगात न्हाऊन गेले होते. कडाक्याच्या उन्हातही उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकजण डॉल्बीच्या ठेक्यावर ताल धरत होता. यामध्ये तरुण तरुणींची संख्या लक्षणीय होती. रंगपंचमी साजरी करताना त्यांचा सार्वजनिक तसेच परीक्षार्थींना त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निपाणीतील पाणीटंचाई समस्या अधिक भीषण होऊ नये याची खबरदारी म्हणून आयुक्त दीपक हरती यांनी नागरिकांना कोरड्या रंगास अधिक प्राधान्य द्यावं असं आवाहन केलं होतं. या सर्व सूचनांचं पालन करत निपाणीतील नागरिकांनी रंगोत्सवाचा आनंद साजरा केला. काही ठिकाणी बालचमूंसह समूह पिचकाऱ्या भरून घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रंग मारत होते, तर काहींनी रंगाच्या फुलांचा तसेच कोरड्याच रंगाचा वापर अधिक प्रमाणात केला. तरुणाई स्टंटबाजी करत रंगाची उधळण करताना पाहायला मिळाली.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.